नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 3 या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील The Sun and the Wind, page number is 37, means 37. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn English story The Sun and the Wind. Sun means Surya, wind means वारा. सूर्य आणि वारा यांची ही कथा आहे. या ठिकाणी चित्रामध्ये तुम्हाला दिसेल, वारा वाहत आहे, सूर्य पाहत आहे. तर ही कथा आज आपण शिकणार आहोत. Listen carefully and read aloud with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्यासोबत मोठ्याने म्हणा. तर ही वाक्य तुम्ही हावभावासह म्हणायचे. मी जसे हावभाव करेल तसे तुम्ही म्हणायचे आहे. तर या ठिकाणी येथे पहा, सूर्य आणि हा वारा वाहत आहे हे दिसत आहे. मोठ्याने वारा सुटलेला आहे. Let us read. The sun and the wind were friends, but the wind was naughty. सूर्य आणि वारा हे मित्र होते, पण वारा अतिशय नॉटी असतो. नॉटी म्हणजे काय? खोडकर असतो. वारा तर नेहमीच काही ना काहीतरी खोड्या करत असतो. आधीमध्ये मनात आलं की खोड्या करायच्या. He blew and he tossed and he rushed. Blew means फुंकर मारणे, टॉस्ड मीन्स उडवले, रश्ड मीन्स जोराने धावणे. Through trees and gardens and houses. त्याने झाडे, बागा आणि घराच्या माध्यमातून जोरात फुंकर मारली आणि तो फेकला गेला आणि जोरात धावू लागला. He scattered things here and there. त्याने सर्व गोष्टी इकडे तिकडे फेकल्या. He teased the sun. त्याने सूर्याला देखील छेडले. टीज्ड म्हणजे छेडणे, स्कॅटर्ड म्हणजे गोष्टी इकडे तिकडे विखुरल्या जाणे. See what I can do. I am stronger than you. बघ मी काय करू शकतो, मी तुझ्यापेक्षा मजबूत आहे. I don't think so, said the sun. सूर्य म्हणतोय, मला तरी काय असं वाटत नाही. Yes, I am. वारा म्हणतो, हो मी आहे, मजबूत आहे. No, you are not. तो सूर्य म्हणतो, नाही तू नाही. दोघांमध्ये असे वाद सुरू झाले. Yes, I say yes, said the wind. तो म्हणतो, होय मी आहे, तुझ्यापेक्षा मजबूत आहे.
दोघांनी एकमेकांना आव्हान दिले.
Look at the man on the farm.
इथे शेतामधल्या त्या माणसाकडे पहा. There's a blanket around his shoulders. त्याच्या खांद्याभोवती एक ब्लँकेट, एक चादर आहे. I will make him throw it away. मी असं काय करेन की ती चादर लांब फेकली जाईल, दूर फेकली जाईल. Let us see, said the sun. चल पाहूया. सूर्य म्हणतो, चल दाखव मला. Then the wind started blowing. He blew and blew.
मग वाऱ्याने जोरात वाहायला सुरुवात केली. तो इकडे तिकडे सर्व वस्तू फेकू लागला, उडवू लागला. तो जोरात वाहू लागला.
He blew hard, but the man did not throw the blanket away. तो जोरात वारा सुटला, पण त्या माणसाने आपले चादर काही फेकून दिली नाही. It is so windy, said the man. तो माणूस म्हणू लागला, किती जोराचा वारा सुटलाय. And wrapped the blanket tight around his shoulders. आणि त्या माणसाने काय केली, ती चादर आपल्याभोवती आवळून लपेटून घेतली, जेणेकरून ती चादर उडून जाणार नाही. The sun smiled and said to the wind. तो सूर्य हसला आणि म्हणाला, वाऱ्याला म्हणाला, Now watch this. आता पहा, हे पहा आता. Then the sun began to get hot. मग सूर्य जास्त तापू लागला. Then the sun began to get hot. He became very very hot. तो जास्त जास्त गरम होऊ लागला. Oh, said the man, now it is too hot. मग तो माणूस म्हणू लागला, अरे, आता किती गरम वाटू लागला आहे. He took the blanket off and threw it in a corner. मग त्याने ती आपली चादर, लपेटलेली चादर काढली आणि एका कोपऱ्यामध्ये फेकून दिली.
चला पुढे वाचू.
Now tell me, who is stronger, the sun or the wind? आता सांगा आम्हाला, कोण स्ट्रॉंग आहे, कोण मजबूत आहे? The sun or the wind? सूर्य की वारा? अर्थातच सूर्य स्ट्रॉंग आहे, सूर्यच मजबूत आहे. Understood, student? समजलं बालमित्रांनो? Today we learn the lesson Sun and the Wind. आज आपण सन अँड the wind ही कथा अभ्यासली आहे.
ही कथा तुम्ही पुन्हा वाचायची आहे.